नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कैरीचं पन्हं बनवायला शिकणार आहे. तर मी इथं काय केलं आहे, तीन मोठ्या ह्या हापूस आंब्याच्या कैऱ्या आहेत, चांगल्या मोठ्या आहेत, वजनाने त्या जवळजवळ एक किलो आहेत. ठीक आहे, तर आता कुकरमध्ये पाणी ओतायचं आहे. कुकरच्या डब्यामध्ये किंवा कैरीमध्ये अजिबात पाणी ओतू नका, त्याच्यामुळे तुमच्या पाण्याची शेल्फ लाईफ वाढते. ठीक आहे, तुम्ही कुकरच्या डब्यावर सुद्धा झाकण ठेवू शकता, म्हणजे त्याच्यात अजिबात पाणी पडणार नाही. आता तीन शिट्या करून घेऊया. कुकर होतोय तोपर्यंत मी इथं त्याला लागण्यासाठी गूळ चिरून घेते आहे. आता गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, जेवढा तुमचा गर निघेल तेवढा तुम्ही इथं गूळ घ्यायचा आहे. आता तुम्ही अर्ध गूळ अर्धी साखर घेतली तरीही काहीच हरकत नाही, किंवा सगळी साखर घेतली तरीही काहीच हरकत नाही. मी आता इथं अंदाजे गूळ चिरून घेते आहे, कारण आपला गर निघाल्यानंतरच आपल्याला प्रमाण मोजून घ्यायचं आहे. आता इथं तोपर्यंत कुकर थंड झाला आहे आपला. तीन शिट्ट्या झाल्यानंतर पाहू शकता आपल्या गैऱ्या कैऱ्या एकदम छान शिजलेल्या आहेत. त्याच्यात पाणी ओतलं नव्हतं त्यामुळे त्या अशा घट्ट आणि मस्त शिजलेल्या आहेत. पाहू शकता आता आपण त्याचं संपूर्ण साल काढून घ्यायचं आहे. सुरीनी, चमच्याने, कशानेही तुम्ही साल काढू शकता, हाताने सुद्धा काढू शकता, किंवा मी पिलरने काढलं होतं तर त्या पिलरने सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने पाहू शकता तुम्ही निघतं. अशा पद्धतीने सगळं साल काढून घ्या आणि संपूर्ण गर जो आहे तो चिरून घ्या. नाही चिरला तरी काहीच हरकत नाही, मिक्सरमध्ये शेवट आपल्याला त्याची प्युरी करायची आहे, पण प्युरी लवकर व्हावी म्हणून आपण बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत त्याचे. ठीक आहे, हा थोडासा पाणी न ओतल्यामुळे आपली कैरी अशी घट्ट झालेली आहे, पण शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी तुम्ही ह्याच पद्धतीने करा. आता पहा आपला गर मिक्सरला बारीक करून घ्यायचा, त्याला थोडासा वेळ लागतो, म्हणजे आपण त्याला पल्स मोडवर सुद्धा फिरवून वगैरे घ्यायचे, पाणी वगैरे ओतायचं नाही. आता हा एक वाटी भरून घट्ट असा माझी प्युरी तयार झाली आहे. मग म्हणूनच मी एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. अजून थोडं प्रमाण वाढवलं तरीही चालेल, किंवा अर्धा अर्ध घेतलं साखर आणि गूळ तरीही काहीच हरकत नाही आहे. आता आपण पुन्हा हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण पहिल्यांदाच फिरून घेऊ शकतो, पण आपल्याला योग्य प्रमाण हवं असेल तर अगोदर तुम्ही कैरीची प्युरी करून घ्या आणि मगच त्याच्यामध्ये गूळ घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. ठीक आहे, आता हे दोन्ही पदार्थ एकत्र करून त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा साधारण मी इथं वेलची पावडर टाकते. ही वेलची साखर टाकून वाटलेली असल्यामुळे तुम्हाला ती जास्त वाटत असेल, पण बरोबर आहे. तर आता ही मस्त प्युरी झालेली आहे. आता ही प्युरी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पहा एकदम स्मूथ, त्याच्यामध्ये काही रेषा वगैरे काहीच नाही आहे. आपण कैरी चांगली क्वालिटीची घेतली ना तर अजिबात असा काहीच त्रास होत नाही. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. जिरे पावडरचं प्रमाण थोडं वाढवलं तरी काहीच हरकत नाही. हे छानपैकी सगळं मिक्स करून घ्या, म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा प्रत्येक वेळी पन्हं तयार करताना ह्या वस्तू टाकायची गरज पडत नाही. आता हे सगळं मी एअरटाईट डब्यामध्ये काढून ठेवते. दोन महिनेसुद्धा तुमचं हे खराब होत नाही, कारण आपण पाण्याचा वापर इथं केलेला नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून पा कैऱ्या वाफलवून घ्यायच्यात. आता प्रिपेअर करताना एका ग्लासामध्ये, मोठा ग्लास आहे, त्याच्यात मी साधारण एक मोठा चमचा भरून मी इथं पाहू शकता तुम्ही हे आपलं कैरीच्या पाण्याचा पल्प घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तीन चार खडे आपण क्यूब्स आपण बर्फाचे टाकूया आणि थंड पाणी टाकून मिक्स करून घ्या. याला मिक्स व्हायला थोडासा वेळ जातो कारण गूळ वगैरे असल्यामुळे ते चिकट थोडंसं होतं, पण तरीसुद्धा अगदी दोन मिनटामध्ये आपला प्रिपेअर होणारा हा थंड असा पौष्टिक असं कैरीचं पन्हं लगेच तयार होतं. पाहुणे आल्यावर आल्यावर आपली अजिबात घाई होत नाही. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.